आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बनसारोळा येथील वर्ग पाचवीचा विद्यार्थी चिरंजीव यश नामदेव जोगदंड याने अंबाजोगाई येथे नुकत्याच संपन्न झालेल्या इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक पटकावला. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद कें केंद्रीय प्राथमिक शाळा बनसारोळा या ठिकाणी चिरंजीव यशचा सत्कार करण्यात आला. यश नामदेव जोगदंड हा विद्यार्थी पहिली ते चौथी हा बनसारोळा येथीलच जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बनसारोळा या ठिकाणी त्याचं शिक्षण झालेलं आहे. यावेळी Mathpati sir, Narwade madam, Maske sir, Chavan madam, Naigaonkar sir यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी यश जोगदंड याने आपल्या मनोगतात त्या त्याला पहिली ते चौथी ज्या शिक्षकांनी मार्गदर्शन केले त्यांचे आभार मानले. त्याचबरोबर त्यांना स्पर्धेची तयारी कशी करायची याहीबद्दल आपलं मत व्यक्त केलं. या प्रसंगी उपस्थित शिक्षकांनी आपापल्या भावना, मत व्यक्त केले.
हे पहा, सर्व अ, विद्यार्थ्यांना अ, सांगते की आपल्या शाळेतील आणि माझ्या वर्गातील हा अ, यश नामदेव जोगदंड याने सर्व इंग्लिश स्कूलमधून त्याचा अ, इंग्रजी संभाषणात पहिला नंबर आलेला आहे. त्यामुळे त्याचं खूप खूप कौतुक, खूप खूप अभिनंदन. आणि हा मुलगा आपल्या जिल्हा परिषद शाळेत शिकत असताना तिथून पहिला नंबर मिळाल्याबद्दल त्याचं खूप खूप अभिनंदन.
खरोखरच यश जोगदंड याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. यशला जिल्हा परिषद शाळेमध्ये त्याचा त्याच्या शिक्षणाचा पाया पहिली ते चौथीमध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बनसारोळा या शाळेमध्ये हा विद्यार्थी घडला आणि आदर्श कन्यामध्ये जाऊन त्यानं रोकडे सरांच्या मार्गदर्शनाखाली इंग्रजी संभाषणामध्ये चांगल्या प्रकारचे यश त्याने मिळवलेलं आहे. पुन्हा एकदा त्याचं विशेष अभिनंदन.
यश नामदेव जोगदंड. मी इयत्ता पाचवीमध्ये आदर्श विद्यालय येथे शिकत आहे आणि अ, माझे शिक्षक अ, श्री संसो अ, संतोष अ, रोकडे सर यांनी मला अ, या कॉम्पिटिशनसाठी मार्गदर्शन केले आणि तिसरी व चौथीमध्ये मला शिकवणाऱ्या अशा नरवडे मॅडम यांनी पण मला खूप मदत केलेली आहे आणि पहिली ते दुसरीमध्ये शिकवणाऱ्या अशा जाधव मॅडम यांनीही मला खूप मदत केलेली आहे. अ, या कॉम्पिटिशनचे मार्गदर्शक अ, श्री रोकडे सर यांचे मी आ- अ, आभार मानतो आणि एवढे बोलून मी माझे मनोगत व्यक्त करतो.